नमस्कार, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत आणि महाराजांच्या कृपा आशीर्वादाने सर्वांना सुख समृद्धी लाभो हीच महाराजांचरणी प्रार्थना. बरेच स्वामी भक्त महाराजांना नवस करतात. काहींच्या इच्छा लगेच पूर्ण होतात तर काहींच्या इच्छा पूर्ण होत नाहीत. का बरं असं होत असेल? आपण नवस करताना चुकतो का? त्यांची इच्छा लगेच पूर्ण झाली पण माझी झाली नाही म्हणून स्वामी सेवा सोडून देतो. महाराजांच्यावरील श्रद्धा कमी होते. मग नवस कसा करायचा ज्याने माझी इच्छा लगेच पूर्ण होईल? आजचा व्हिडिओ मी याविषयी घेऊन आली आहे. नमस्कार, मी सारिका, सारिका भक्ती विश्वमध्ये आपले मनापासून स्वागत. बरेच जण असा नवस करतात, स्वामी महाराज माझं हे काम करा, तुम्हाला चांदीचे कडे घालतो. महाराज माझी ही इच्छा पूर्ण करा, तुम्हाला चांदीचे निरंजन अर्पण करतो. महाराज माझी ही इच्छा पूर्ण करा, तुम्हाला सव्वा किलो पेढे घेऊन येतो. का हो, या वस्तू महाराजांकडे नाहीत का? महाराजांनी कधी पेढे खाल्ले नाहीत? अहो, महाराजांकडे सगळे आहे. महाराज तर ब्रह्मांड नायक आहेत, त्यांना कशाची कमी आहे? तुम्ही सारामृतमध्ये वाचलं असेल किंवा ऐकलं असेल, महाराज ज्यावेळी होते तेव्हा महाराजांकडे बरेच लोक येत असत. महाराजांच्या दर्शनाला येताना महाराजांसाठी काही ना काही घेऊन येत. महाराज त्यातले काहीच घ्यायचे नाहीत. महाराज आपल्या सर्व वस्तू आपल्या सेवेकरांना देऊन टाकत. महाराजांना आपण दिलेल्या वस्तूंची खरंच गरज आहे का? मग महाराजांना काय दिले म्हणजे महाराज आपल्या प्रसन्न होतील आणि आपल्या इच्छा पूर्ण होतील? महाराजांना द्यायचं तर काय द्यायचं? महाराज हे ब्रह्मांड नायक आहेत. आपण दिलेल्या वस्तूंची त्यांना गरज नाही, तर आपण केलेल्या सेवेची, श्रद्धेची, विश्वासाची गरज आहे. महाराजांची जेवढी सेवा कराल तेवढे महाराज आपल्याला कैक पटीने जास्त देतात. सेवा केल्याशिवाय मेवा मिळणार नाही, त्यासाठी थोडे कष्ट करणे आवश्यक आहे. नाहीतर महाराज माझी ही इच्छा पूर्ण करा, तुम्हाला सोने अर्पण करतो असे होणार नाही. मग महाराजांची सेवा कशी करायची? त्यांना नवस कसा करायचा? महाराजांची सेवा करण्या अगोदर, महाराजांना नवस करण्या अगोदर महाराजांवर श्रद्धा व विश्वास असणे आवश्यक आहे. संसारिक व्यक्तीला अनेक अडचणी असतात. कोणाच्या आर्थिक समस्या असतात, कोणाचे कर्ज असते, मुलामुलींच्या करिअरविषयी अडचणी असतात, लग्नाविषयी अडचणी असतात, कोणाचे मुले पती व्यसनाधीन असतात. या सर्व समस्यांमधून मार्ग काढण्यासाठी आपल्याला स्वामींची सेवा करणे आवश्यक आहे. महाराजांना नवस बोलून आपण सेवेला सुरुवात करावी. आपण आपली एखादी समस्या सुटण्यासाठी आपली सेवा सुरू करण्याआधी आपल्या जवळ असलेल्या श्री स्वामी समर्थ मंदिर, मठ असेल किंवा दत्त महाराजांचे मंदिर असेल. दत्त महाराजांचे मंदिर बऱ्यापैकी सगळ्याच गावात आहे, तर दत्त महाराजांचे मंदिर असेल तर मंदिरात जावे. मंदिरात जाताना एक चांगला पाणी असलेला नारळ, खडीसाखर, अगरबत्ती आणि फुले घेऊन जावीत. नारळ व खडीसाखर हातामध्ये घेऊन महाराजांना साकडे घालावे. महाराजांना विनंती करावी, महाराज माझी एक इच्छा आहे ती पूर्ण करा, माझी अडचण आहे त्यातून मार्ग काढा. आपल्या ज्या समस्या आहेत, ज्या अडचणी आहेत त्या सर्व महाराजांना सांगावेत. महाराजांसमोर मन मोकळे करावे. तसेच मी आजपासून किंवा उद्यापासून किंवा ठरलेल्या दिवसापासून तुमची ही ही सेवा करणार आहे, माझी ही सेवा तुम्ही स्वीकार करावी.
महाराजांना नमस्कार करावा व तो नारळ महाराजांची मूर्ती किंवा फोटो असेल तिथे ठेवावा. आपण सेवेला सुरुवात करावी. या पद्धतीने तुम्ही नवस बोलावा. तुमच्या आसपास मंदिर नसेल किंवा तुम्हाला जाणे शक्य नसेल तर आपण आपल्या घरातील मूर्ती किंवा फोटोसमोर बसून हा नवस करावा. हा नवस केलेला नारळ तुम्ही घरी न ठेवता तुम्ही ज्यावेळी मंदिरात जाणार असाल त्यावेळी खडीसाखर नारळ घेऊन मंदिरात जावे. ते सर्व तेथे महाराजांच्या चरणावर ठेवावे व आपण महाराजांचा आशीर्वाद घ्यावा. आता तुम्ही नवस करताना ज्या पद्धतीने सेवा करणार आहात असे महाराजांना बोलला असाल त्या पद्धतीने सेवेला सुरुवात करावी. जसे श्री स्वामी समर्थ महाराजांचे अकरा गुरुवार, एकवीस गुरुवार, एकावन्न गुरुवार, एकशे आठ गुरुवार तुम्ही पारायण करणार असाल त्या पद्धतीने तुम्ही पारायणाला सुरुवात करावी किंवा तुम्ही तारक मंत्राचे अनुष्ठान करणार असाल त्या पद्धतीने करावे. अकरा गुरुवार नित्यसेवा, अकरा माळी जप, एकावन्न माळी जप, एक लाख जप या पद्धतीने तुम्ही महाराजांची सेवा करू शकता. तुम्ही नवस करताना जी सेवा बोलला आहात तीच सेवा करावी. जी सेवा तुम्हाला जमते, जी तुम्हाला करणे शक्य आहे ती सेवा तुम्ही नवस करताना बोलावी व त्या पद्धतीने आपण सेवेला सुरुवात करावी. जेवढ्या आपल्या समस्या जास्त तेवढी महाराजांची सेवा जास्त करावी. महाराजांच्या सेवेत आपले नशीब बदलण्याची ताकद आहे. महाराज सदैव आपल्या सेवेकऱ्यांसोबत असतात. अशक्य ही शक्य करतील स्वामी असे आपले स्वामी आहेत. म्हणून प्रत्येक स्वामी भक्तांनी श्री स्वामी समर्थ महाराजांची भरपूर सेवा करावी व आपल्या सेवेचा बँक बॅलन्स वाढवून ठेवावा. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.